झी मराठी वाहिनीने गेल्या काही दिवसात अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या. वाहिनीचा घटलेला टी आर पी पुन्हा परत मिळवण्यासाठी वाहिनीने हा मोठा प्रयत्न केला. दरम्यान झी मराठीच्या मालिका टॉप चौदा ते तीसच्या घरात पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे वाहिनीला अजून थोडी मेहनत घेणे गरजेचे आहे. याच अनुषंगाने वाहिनीने एका मालिकेचा निरोप घ्यायचा निर्णय घेतला आहे. या मालिकेत आप्पी आमची कलेक्टर या मालिकेत अर्जुन आणि आर्याचे लग्न होऊ नये म्हणून सिम्बा धडपड करत आहे. पण रुपाली आणि मोना त्यांचे नवे डाव आखत आहेत. एकीकडे आपले आई-बाबा पुन्हा एकत्र यावेत म्हणून हा सिम्बा रुपाली आणि आर्याला तोंडावर पाडताना दिसत आहे. त्यांचे डाव उधळून लावण्यात तो आता यशस्वी होत असून मालिकेचा शेवट गोड होईल असे निदर्शनास येते. पण आता मालिकेत मनी मावशीची एंट्री होत आहे. तीही काही कटकारस्थानं करताना पाहायला मिळेल. आप्पीला किती त्रास देणार हेही दाखव. अजून सूरज आणि पिहूची यांची पण एंट्री होणार आहे. तेव्हा यावर तरी असं वाटतंय की मालिका आणखीन काही दिवस तरी राहणार. मालिकेचा प्रेक्षक वर्ग देखील जास्त आहे. त्यामुळे मालिकेच्या टी आर पीत देखील वाढला आहे. आत्ताच कुठं अमोलची एंट्री झाली, त्यामुळे ही मालिका आत्ताच निरोप नाही घेणार. मालिकेत घडणाऱ्या घडामोडीवरून तरी मालिका इतक्यात तरी प्रेक्षकांचा निरोप घेणार नाही असे दिसते. इकडे सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिकाही आता जास्त पाणी घातल्यागत होत आहे. त्यामुळे असं वाटतंय की विरोचकाचा वध झाल्यावर ही मालिका संपवायला पाहिजे आणि त्या जागी आप्पी आमची कलेक्टर मालिका शिफ्ट व्हायला पाहिजे आणि नवीन मालिका सावळ्याची जणू सावली ही त्या जागी प्रसारित करा अशी प्रेक्षकांची मागणी आहे. आणि रंग तिचा सावळा, तिच्या गोड आवाजाचा लागे लळा असे म्हणत मालिकेच्या पहिल्या प्रोमोची झलक प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. जय मल्हार या मालिकेनंतर तब्बल नऊ वर्षांनी महेश कोठारे यांची ही मालिका येत आहे.